कोल्हापूरकरांच्या लाडक्या महादेवी अर्थात माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी हजारो कोल्हापूरकरांनी रस्त्यावर उतरून एल्गार केला. वनताराकडून सुद्धा हत्तीणीला परत देण्याची तयारी दर्शवली गेली. तर दुसरीकडे गुजरातच्या वनतारामध्ये माधुरीवर वैद्यकीय उपचार सुरू आहेत आणि याचाच आढावा घेणारा Pudhari Newsचा हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट आपण बघूयात थेट गुजरातच्या वनतारामधून.
माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी जोरदार लढा सुरू केलाय. रविवारी नांदणी ते kolhapur पंचायत अशी 45 किलोमीटरची पदयात्रा काढली गेली. या पदयात्रेनंतर जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रपती महोदयांसाठी दयेचा अर्ज दिला गेलाय. आम्हाला आमची माधुरी परत मिळावी इतकीच मागणी या हजारो कोल्हापूरकरांनी केली आहे. कोल्हापूरकरांच्या या मोहिमेची थेट दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे आणि त्याबाबत त्यांनी आता मंगळवारी खास बैठक बोलावली आहे. त्यामुळे माधुरी आता कोल्हापूरला परतणार का याची उत्सुकता सगळ्यांना आहे. 29 जुलैला माधुरी हत्तीणीला वनताराकडे रवाना करण्यात आलं. 30 जुलैला माधुरी हत्तीण 48 तासांच्या प्रवासानंतर वनतारामध्ये पोहोचली. 1 ऑगस्टला माधुरीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी मोहीम तीव्र झाली. रिलायन्स जिओ विरोधात कोल्हापूरकरांनी ही मोहीम सुरू केली. वनताराचे CEO Vihaan करणी हे कोल्हापुरात आले. 3 ऑगस्टला माधुरीसाठी नांदणी ते kolhapur अशी 45 किलोमीटरचा मूक मोर्चा काढण्यात आला. हजारो कोल्हापूरकरांचा यात सहभाग होता आणि याद्वारेच राष्ट्रपतींना दयेचा अर्ज देण्यात आलाय. तीव्र भावनांची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली. कोल्हापुरातील सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. राजू शेट्टी, सतेज पाटील यांच्यासह जैन मठातल्या पदाधिकाऱ्यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. एकीकडे मंगळवारी होत असलेल्या या बैठकीकडे कोल्हापूरकरांचं लक्ष आहे, तर कोल्हापूरकर ज्या माधुरीला पाहण्यासाठी व्याकुळ झालेत त्या माधुरीची खुशाली जाणून घेण्यासाठी pudhari News थेट गुजरातच्या वनतारामध्ये पोहोचलं आणि यावेळी तिच्या हेल्थ रिपोर्टविषयी महत्त्वाच्या बाबी समोर आल्या.
तिचा जो समोरचा उजवा पाय आहे आणि मागचा जो डावा पाय आहे, जेव्हा ती चालते तेव्हा त्यात थोडंसं लंगडून असल्यासारखं चालते. तर जेव्हा आम्ही त्याचे एक्सरे घेतले तर तेव्हा आम्हाला त्याच्यात असं दिसून आलं की त्याची जे पायाचे जे बोटं आहे, बोटं चे जे छोटे हाडं आहे त्यात काही हाडांमध्ये फ्रॅक्चर्स आहेत, काही जे हाडांचे जॉईंट्स आहेत त्यात ऑस्टिओलायसिस आहे, म्हणजे तिथले हाडं ठिसूळ होत आहे आणि काही जे जॉईंट्स आहे तिथे ऑस्टिओआर्थरायटिस सेट झालेला आहे. तर जर याची आपण वेळीच काळजी नाही घेतली तर नंतर ते एक सिरियस इंजुरीमध्ये ते जखम कन्वर्ट होते. त्याला वेळीच ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे, जे की आम्ही आता चालू केलेलं आहे.
एकीकडे माधुरीला पाहण्याची व्याकुळता, दुसरीकडे तिला परत आणण्यासाठीचा संघर्ष आणि तिसरीकडे तिच्या आरोग्याविषयी चिंता. अशातच समाज माध्यमांवर vantara, तिथल्या माधुरीच्या देखभालीविषयी दावे आणि होणारे प्रतिदावे यांचाही कलगीतुरा रंगताना दिसतोय. हिंदुस्थानी भाऊ आणि शिवसेनेचे हर्षल सुर्वे यांच्यात असाच वाद प्रतिवाद रंगला.
एक बेजुबान को ना बोल नहीं सकता है, बेजुबान, उसके पैरों में तकलीफ, उसको तो वो यूज कर रहे थे, जैसा अपन घोड़ा भाड़े पे देते, समझा, गाड़ी भाड़े पे देते, वैसा उसको भी भाड़े पे दे रहे थे। ये देखो, ये मेरे पास कुछ उसके फोटो है। ये देखो राजू शेट्टी, ये राजू शेट्टी ने 7/4/2018 जो आज आंदोलन कर रहे हैं ना वहां पे, इसने 7/4/2018 में वन विभाग को ये पत्र लिखा था कि इसको अभी संभाल नहीं सकते, हाँ, तो इसको यहां से लेके जाइए करके। आप खुद देखेंगे थोड़े दिन के बाद कि जहां पे अभी वो है ना, हाँ, वो सुरक्षित है और अच्छी है, दुआ देगी तुम लोग को।
तू ज्या अंबानीची सुपारी घेऊन जो बोलतोयस ना, तो अंबानी तुझा बाप असेल, आमचा कोल्हापूरकरांचा नाही. त्यामुळे तू स्वतःला हिंदुस्थानी भाऊ नाही तर भाडखाऊ भाऊ म्हटलास तरी चुकीचं ठरणार नाही. आणि जर का शिव्याच्या बाबतीत बोललास तर आम्ही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या देऊ शकतो. आम्ही इथनं जर शिव्या द्यायला लागलो तर तुझ्या घरातल्यांना तिथं उचक्या लागतील, एवढं लक्षात ठेव. पण आमच्यावर ते संस्कार नाहीत. आणि याचं उदाहरण जर का बघायचं असेल, तू स्वतःचा जो व्हिडिओ टाकलायस त्याचा कॉमेंट बॉक्स ओपन कर, मग तुला कोल्हापूरकर हिसका का असताय ते दाखवता येईल. तुला जर बघायचं असेल तर कोल्हापुरी पायतान घेऊन तुझ्या स्वागताला आम्ही तयार आहे. तुझे सोशल मीडियावर बोललायस ते कोल्हापुरात येऊन बोलून दाखव, एका बापाची अवलाद असलास तर.
अशातच नांदणी दगडफेक प्रकरणी अटक केलेल्या ओळख पटलेल्यांपैकी 39 मधल्या 32 आरोपींना न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. या सगळ्यात आता कोल्हापूरकरांना प्रतीक्षा आहे ती फक्त आणि फक्त माधुरीची. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी मंगळवारी बोलावलेल्या बैठकीकडे आणि त्यातून येणाऱ्या संभाव्य सकारात्मक बातमीकडे कोल्हापूरकरांचे डोळे लागले आहेत. कारण प्रश्न माधुरीचा आहे म्हणजे कोल्हापूरकरांच्या भावनेचा आहे. कोल्हापूरहून शेखर पाटील आणि वनताराहून किरण ताजणेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.